नमस्कार, Ignite अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पहिला मुद्दा तो म्हणजे कोणत्या विभागामध्ये किती जागा रिक्त आहेत, म्हणजेच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कोणकोणत्या सरळसेवा परीक्षा देता येणार आहेत. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे सरळसेवा परीक्षेचा अभ्यास आपण का करायचा, त्याचे फायदे नेमके काय आहेत. या दोनही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करूया, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, विभागनिहाय रिक्त पद आधी आपण समजून घेऊया. आता कोणत्या विभागात किती पदं सध्या रिक्त आहेत याची ही आकडेवारी आहे. गृह विभागामध्ये 24,848 जागा रिक्त आहेत. जलसंपदामध्ये 15,000 जागा रिक्त आहेत. कृषीमध्ये 5,462, उच्च व तंत्रशिक्षणमध्ये 3,762, महसूलमध्ये 7,262, वने 2,864, वन विभाग 722, वैद्यकीय शिक्षण 6,490, वित्त विभाग 5,567, आदिवासी विभाग 3,498, शालेय शिक्षण 3,221, क्रीडा विभाग 256, सार्वजनिक बांधकाम विभाग 8,628, सहकार अर्थात पणन 2,835 आणि वस्त्र उद्योग 167. ही आहे रिक्त पदांची संख्या या विभागामध्ये. एकूण हे विभाग पाहिले तर हे आहेत 15 विभाग आणि या 15 विभागामध्ये या सगळ्या रिक्त पदांची जर आपण बेरीज केली तर ती येते 90,582. ही एवढी जागा या 15 विभागामध्ये रिक्त आहेत. आता या व्यतिरिक्तही शासनाचे अनेक विभाग आहेत, त्या विभागामध्ये ही जागा रिक्त आहेत. पण आता ही एक पेपरचं कात्रण वृत्तपत्रामध्ये आलेली बातमी आहे, हे तुमच्या समोर मांडलं. आता विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की एवढ्या जागा ह्या फक्त 15 विभागाच्या रिक्त आहेत. असे एकूण शासनाचे वेगवेगळे विभाग जर पाहिले आपण तर ही आकडेवारी जवळजवळ 2-2.5 लाखांच्या आसपास जाते. एवढ्या जागा आजही शासनामध्ये रिक्त आहेत. आता महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी जो पहिला निर्णय घेतला तो म्हणजे या नवीन वर्षामध्ये ज्या ज्या विभागामध्ये रिक्त पदसंख्या जास्त आहे आणि ज्या विभागामध्ये तातडीनं पदभरती करण्याची गरज आहे अशा विभागाची भरती केली जाईल. अशी एकूण 50,000 जागांची भरती करायची आहे या नवीन वर्षामध्ये, अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. त्यातच आता ह्या वेगवेगळ्या विभागामध्ये किती जागा रिक्त आहेत याची माहिती आपल्या समोर येते. आता विद्यार्थी मित्रांनो, अनेक विभागांचं आकृतीबंध करण्याचं काम चालू आहे. कुठल्या विभागाची जाहिरात येण्याच्या अगोदर जी पहिली प्रक्रिया करावी लागते ती म्हणजे आकृतीबंध तयार करणे, आणि ह्या आकृतीबंधाचं काम आता अनेक विभागांचं सुरू आहे.
आता अधिवेशन चालू आहे आपलं अर्थसंकल्पीय. या अधिवेशनामध्ये अनेक मंत्र्यांनी त्या त्या विभागाचे जे मंत्री आहेत त्यांनी घोषणा केलेल्या आहेत की येत्या 1-2 महिन्यामध्ये आम्ही आमच्या विभागाची भरती करणार आहोत. त्यामध्ये मग आता आपण पाहिलं असेल पोलीस भरतीची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्याच पद्धतीनं कृषी राज्यमंत्र्यांनी आता कृषी विद्यापीठाच्या भरतीची घोषणा केलेली आहे. अन्न व औषध प्रशासन जे मंत्री आहेत त्यांनी अन्न व प्रशासन विभागामध्ये भरती करण्याची घोषणा केलेली आहे. मुद्रांक शुल्क आणि नोंदणी विभाग आहे त्यामध्ये भरतीची घोषणा आहे. म्हणजे असे भरपूर विभाग आहे का या विभागांच्या भरतीची घोषणा आता अधिवेशनामध्ये सुद्धा केलेली आहे आणि त्यात आता ह्या आणखी रिक्त पदांची माहिती आपल्या समोर आलेली आहे. म्हणजेच पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये अनेक वेगवेगळ्या विभागाच्या परीक्षा आपल्याला देता येणार आहेत, अनेक विभागांच्या जाहिराती येणार आहेत. मुलं सातत्यानं प्रश्न विचारतात की सर, जसं मागच्या 2 वर्षामध्ये, प्रामुख्यानं मागच्या 1 ते 1.5 वर्षामध्ये ज्या प्रकारे सरळ सेवेची भरती झाली तशी भरती 25 मध्ये होईल का? तर होय विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर होच आहे. 2025 मध्ये सुद्धा सरळ सेवेच्या माध्यमातून वेगवेगळ्या विभागाची पदं भरली जाणार आहेत. आता ही पदसंख्या जरी आपल्याला एवढी दिसत असली तरी 100% एवढीच पदं भरती होईल असं नाही, पण जसं मुख्यमंत्री म्हटलेत की 50,000 पदं भरायची आहेत, तर वेगवेगळे जे विभाग आहेत त्यांची एकत्रित बेरीज 50,000च्या आसपास जाईल हे मात्र नक्की आहे. कारण पोलीस भरतीच 10,000ची आता येते, लक्षात घ्या. मग आता याच्या पुढे आपल्याला जो दुसरा मुद्दा आहे तो डिस्कस करायचा आहे. या सरळसेवा परीक्षेचा अभ्यास आपण का करायचा, याचे फायदे नेमके काय आहेत? तर मी तुम्हाला जास्त नाही पण हे 4 मुद्दे आहेत, या 4 मुद्द्यातून मी तुम्हाला हे समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की या सरळसेवा परीक्षेचा अभ्यासाचा नेमका फायदा काय आहे. पहिला मुद्दा बघा, एकदा अभ्यास केला की अनेक परीक्षा देता येतात. आता परीक्षा एक किंवा अभ्यासक्रम एक आणि त्याचे फायदे अनेक आहेत. सरळसेवा परीक्षेचं वैशिष्ट्य हे आहे की तुम्ही एकदा का अभ्यास केला, आता मी उदाहरणार्थ तलाठी पदाचा विचार केला आपण, आता तुम्ही तलाठी पदाचा समजा एकदा का अभ्यास व्यवस्थित केला तर त्याच्या आता बघा त्याच्यामध्ये असतं काय, तर त्याच्यामध्ये 4च विषय असतात. एक म्हणजे मराठी व्याकरण, दुसरं इंग्रजी व्याकरण, तिसरं गणित आणि बुद्धिमापन चाचणी, आणि चौथं म्हणजे तुमचं GK किंवा GS. हे 4च विषय आहेत सरळ सेवेला. हे 4 विषय तुम्ही परफेक्ट केले. आता मी सांगत होतो तलाठीचं, समजा तुम्ही तलाठी परीक्षा टार्गेट करून हे 4 विषय जर परफेक्ट केले तर एकदा का तुमचा सरळ सेवेचा अभ्यास परफेक्ट झाला की त्या अभ्यासावरती तुम्हाला सगळ्या सरळ सेवा परीक्षेचे फॉर्म भरून परीक्षा देता येतात. कारण अभ्यासक्रम बदलत नाही कोणत्याही सरळ सेवेला, ज्याच्यामध्ये नॉन टेक्निकलची जी परीक्षा असते, जे टेक्निकलचा भाग नसतो, अशा सगळ्या सरळ सेवा, या सगळ्या सरळ सेवेंना हे 4च विषय आहेत. आणि एकदा का हे 4 विषय आपण परफेक्ट केले की त्यानंतर आपल्याला फक्त रिव्हिजन करून पेपर द्यायचा आहे, नवीन काही वाचायची गरज पडत नाही.
तर अशा पद्धतीने हा पहिला मुद्दा आहे की एकदा अभ्यास केला की अनेक परीक्षा तुम्हाला या सरळ सेवेच्या देता येतात. त्यामुळे मग जर सरळ सेवेची तयारी तुम्ही करत असाल तर एकदाच 4-5 महिने खूप चांगली मेहनत घेऊन खूप चांगला अभ्यास करा आणि त्या एका अभ्यासावरती जर तुमचा अभ्यास चांगला असेल आणि तुम्ही त्याला वारंवार रिवाईज करत असाल तर 100% कुठली ना कुठली नोकरी किंवा कुठल्या ना कुठल्या विभागात सिलेक्शन हे तुमचं 100% होतं, हे लक्षात घ्या. दुसरा मुद्दा, कमी अभ्यासक्रम, सिलेबस ज्याला आपण म्हणतो. सरळ सेवा परीक्षेचा दुसरा महत्त्वाचा मुद्दा किंवा फायदा काय, तर याचा अभ्यासक्रम जो आहे तो लिमिटेड आहे. तुम्ही राज्यसेवेचा अभ्यासक्रम बघा, तुम्ही कंबाईनचा अभ्यासक्रम बघा किंवा तुम्ही इतर कोणत्याही एक्झामचा अभ्यासक्रम, पण त्या तुलनेत जर तुम्ही सरळ सेवेचा अभ्यासक्रम पाहिला तर तो लिमिटेड आहे. कारण मराठी व्याकरणाचं एक पुस्तक तुम्हाला घ्यायचं आहे, ते एक पुस्तक तुम्हाला चांगलं वाचायचं आहे. एक तर तुम्ही मोरा वाळंबे घ्या किंवा बाळासाहेब शिंदे घ्या, कुठलंही पुस्तक घ्या, एक पुस्तक तुम्ही मराठीचं घ्यायचंय, व्यवस्थित वाचून पाठ करून टाकायचंय. इंग्लिशचं एक पुस्तक घ्या, व्यवस्थित वाचा, समजून घ्या, पाठ करून टाका. गणित बुद्धिमापन चाचणीचं एक एक पुस्तक घ्या, त्याची व्यवस्थित प्रॅक्टिस करा, समजून घ्या, जास्तीत जास्त गणित बुद्धिमापन चाचणी सोडवण्याचा सराव करा, प्रॅक्टिस करा. आणि GKGS, तर GKGS ला इयत्ता 5वी ते 10वीची सगळी पुस्तकं व्यवस्थित वाचून नोट्स काढायच्यात. त्यानंतर प्रत्येक विषयाचं एक एक संदर्भ पुस्तक घ्यायचं आणि किंवा त्यानंतर मग एक ठोकळा घेऊन टाकायचा, एकनाथ पाटलांचा किंवा प्रकाश गायकवाड सरांचा कुठलाही, आणि त्यातनं फक्त रिव्हिजन करायची. आणि हे सगळं करत असताना तुमच्याकडे मागच्या प्रश्नपत्रिकेचा एक सेट असणं किंवा मागच्या प्रश्नपत्रिकेचं एक पुस्तक असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण जो अभ्यास करतोय त्याच्यावरती पाठीमागे कसे प्रश्न आलेले आहेत आणि ते किती प्रश्न आपल्याला जमतायत हे आपल्याला त्यातून समजतं. म्हणजे आपला अभ्यास किती झालाय आणि अजून आपल्याला किती अभ्यास करण्याची आवश्यकता आहे हे मागच्या प्रश्नपत्रिकेवरून आपल्याला कळतं. बस एवढं आपल्याला करायचं आहे. हा लिमिटेड अभ्यासक्रम आहे, लक्षात घ्या. तुम्ही जर सरळ सेवेचा व्यवस्थित शिस्तबद्ध पद्धतीने अभ्यास केला तर 4 ते 5 महिन्यामध्ये संपूर्ण अभ्यासक्रम तुमचा व्यवस्थित कंप्लीट पूर्ण होतो. तेव्हा सिलेबस लिमिटेड आहे, हा एक दुसरा फायदा आहे या एक्झामचा. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, ही जी सरळ सेवेची पुस्तकं आहेत ही सर्वत्र उपलब्ध आहेत. आता एखादा विद्यार्थी म्हणेल की सर मी चंद्रपूरमध्ये आहे, एखादा म्हणेल सर मी गडचिरोलीमध्ये आहे, एखादा म्हणेल सर मी सोलापूरमध्ये आहे, किंवा एखादा म्हणेल सर मी जळगावमध्ये. तुम्ही कुठेही असा, सरळ सेवेची ही जी पुस्तकं आहेत ही सर्वत्र उपलब्ध आहेत, त्यामुळे त्याचंही काही टेन्शन नाही. मटेरियल सगळीकडे उपलब्ध आहे आणि आता अलीकडच्या काळात युट्यूब आणि इंटरनेटवरती भरपूर असं मटेरियल तुम्हाला ह्या एक्झामचा सुद्धा उपलब्ध आहे. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला ऑनलाईन पुस्तकं मागवायची असतील तर तीही तुम्हाला आता मागवता येतात. आपल्या Ignite अकॅडमीची सुद्धा सगळी पुस्तकं आहेत, हे लक्षात घ्या. दर 2 ते 3 महिन्यातून एक जाहिरात येते. हे एक सरळ सेवेचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे की एकदा का तुम्ही अभ्यास केला सरळ सेवेचा, आता MPSCचा कसं आहे, एकदा ह्या वर्षी एक्झाम आली की पुढची एक्झाम पुढच्या वर्षी येते. UPSCचं पण तसंच आहे. पण सरळ सेवा एक्झामचं काय आहे की दर 2 महिन्यातनं, दर 1.5 महिन्यातनं कुठली ना कुठली सरळ सेवेची जाहिरात ही येतच असते. हा एक सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे सरळ सेवा परीक्षेचा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, लक्षात घ्या.
या एका एक्झामला आपलं थोडंफार मार्काने राहून गेलं की लगेच पुढच्या 1-1.5 महिन्यात दुसरी एक्झाम येते, त्याच्यामध्ये आपण कव्हर करू शकतो. आणि त्याच्यामुळे काय होतं की आपला वेळही वाचतो, आपला कॉन्फिडन्सही खूप चांगला राहतो, लक्षात घ्या, आणि भीती कमी असते आपल्याला. कारण असं नाही आहे की एकदाच परीक्षा द्यायची परत वर्षभर परीक्षा नाही, असं नाही. दर 1-2 महिन्यातनं कुठली ना कुठली परीक्षा चालू असते. त्यामुळे ह्या चार मुद्द्यामधून मला तुम्हाला हे समजून सांगायचं होतं की हे सगळे फायदे आहेत सरळ सेवा एक्झामची तयारी करण्याची. तेव्हा 2025 मध्ये सरळ सेवेच्या माध्यमातून सरकारी नोकरी प्राप्त करण्याची खूप चांगली संधी आपल्या सर्वांसमोर आहे. या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला योग्य गायडन्स व्हावं, कमी दिवसामध्ये तुमचा खूप चांगला अभ्यास व्हावा या दृष्टीनं विचार करून Ignite अकॅडमीनं एक बॅच तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. ही TCS IBPS पॅटर्नवरती आधारित बॅच आहे. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे या बॅचमध्ये Ignite अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे आणि 1 वर्षापर्यंत लेक्चर कितीही वेळा बघण्याची सुविधा आहे. तेव्हा Ignite अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा आणि अधिक माहितीसाठी 8888256117 या नंबरला संपर्क करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.